आजच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष महोदय, शाळा व्यवस्थापन समितीचे माननीय अध्यक्ष आणि सर्व सन्माननीय सदस्य, आपल्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक, उपस्थित सर्व गुरुजनवर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आज चौदा एप्रिल हा दिवस आपल्यासाठी फक्त एक तारीख नाही, तर एक प्रेरणा दिवस आहे. कारण मित्रांनो, आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, थोर समाज सुधारक, शिक्षणतज्ज्ञ आणि करोडो शोषित उपेक्षितांच्या हृदयातील परमेश्वराचे स्थान असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती आहे. त्यांच्या जयंतीच्या म्हणजेच भीम जयंतीच्या मी प्रथम आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे एका अस्पृश्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कुटुंबात झाला. त्यांच्या बालपणापासूनच त्यांना जातीभेदाचा, अस्पृश्यतेचा कठोर अनुभव आला. शाळेत त्यांना वेगळे बसवले जायचे, पाण्यासाठी त्यांना तहानलेलं राहावे लागे आणि समाजाकडून अपमान सहन करावा लागायचा. पण या सर्व गोष्टींनी बाबासाहेब खचून गेले नाहीत, तर उलट त्यांच्या मनात एक अग्नी पेटला आणि तो अग्नी होता अन्यायाविरुद्ध लढण्याचा आणि समाजाला बदलण्याचा. आणि या अन्यायाविरुद्धच्या लढाईत बाबासाहेबांनी शिक्षणालाच आपले शस्त्र बनविले. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते जो कोणी प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, या विचाराने त्यांनी स्वतः प्रचंड कष्ट घेऊन शिक्षण घेतलं. मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजमधून पदवी, नंतर कोलंबिया विद्यापीठातून अर्थशास्त्रात डॉक्टरेट आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून शिक्षण पूर्ण करून ते पहिले भारतीय बनले ज्यांनी इतक्या उच्च स्तरावर शिक्षण मिळवले. हे सगळं करताना ते कधीही आपला मूळ उद्देश विसरले नाहीत आणि तो उद्देश म्हणजे समाजातील शोषित वर्गाला न्याय मिळवून देण्याचा.
आणि आपल्या उद्देशाचाच एक भाग म्हणून एकोणवीसशे सत्तावीस मध्ये बाबासाहेबांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह घडवून दलित, शोषित आणि उपेक्षित समाजाला आवाज मिळवून दिला. हा सत्याग्रह फक्त पाण्यासाठी नव्हता, तर मानवी हक्कांसाठी आणि स्वाभिमानासाठी होता. त्या काळात अस्पृश्यांना सार्वजनिक पाणवठ्यांवर पाणी घेण्यास मनाई होती. बाबासाहेबांनी या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला आणि हजारो लोकांना सोबत घेऊन चवदार तळ्यावर आपल्या ओंजळीने महाडच्या तळ्याचे पाणी प्राशन केले. बाबासाहेबांचा हा लढा अत्यंत धाडसी होता, कारण त्यांना ब्राह्मणी वर्चस्वाचा प्रचंड विरोध सहन करावा लागला. पण बाबासाहेबांनी हार मानली नाही. त्यांनी समाजाला हे दाखवून दिले की पाणी हे सर्वांचा हक्क आहे आणि कोणीही माणूस दुसऱ्यापेक्षा कमी नाही. सर्व माणसे समान आहेत. या सत्याग्रहाने अस्पृश्यतेविरुद्धच्या लढ्याला नवीन चेतना दिली. या लढ्याच्या दरम्यान पंचवीस डिसेंबर एकोणवीसशे सत्तावीस रोजी महाड येथेच बाबासाहेबांनी मनुस्मृतीचे दहन केले. मनुस्मृती हे एक असे पुस्तक होते ज्याने जातीभेद आणि अस्पृश्यतेच्या रूढींना पाठबळ दिले होते. बाबासाहेबांचे म्हणणे होते की जो ग्रंथ माणसाला माणूस म्हणून जगू देत नाही, जो ग्रंथ असमानतेची शिकवण देतो, त्याला समाजात स्थान असूच शकत नाही. त्यांनी मनुस्मृती जाळून एक ऐतिहासिक सामाजिक बंडाचा नारा दिला. हा प्रसंग म्हणजे त्यांच्या क्रांतिकारी विचारांचे प्रतीक ठरला. त्यांनी समाजाला प्रश्न विचारला, आपण अशा परंपरांचे ओझे का बाळगायचे ज्या आपल्याला गुलाम बनवतात? या घटनेने संपूर्ण देशात खळबळ उडाली आणि शोषित समाजामध्ये नवीन जागृती निर्माण झाली. एकोणवीसशे तीस मध्ये नाशिक येथे बाबासाहेबांनी काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह केला. अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश नाकारला जायचा, कारण त्यांना अशुद्ध मानले जायचे. बाबासाहेबांनी हा भेदभाव संपवण्यासाठी लढा उभारला. हजारो लोकांसह त्यांनी मंदिराच्या दारापर्यंत मोर्चा काढला. हा सत्याग्रह म्हणजे धार्मिक समानतेची मागणी होता.
हा लढा यशस्वी झाला नाही, पण त्याने समाजाला जागृत केलं आणि अस्पृश्यतेच्या मुद्द्यावर देशभर चर्चा सुरू झाली. मित्रांनो, बाबासाहेबांचे विचार हे काळाच्या कितीतरी पुढचे होते, जे आजही आपल्याला स्वतःच्या हक्कांसाठी लढण्याची प्रेरणा देतात. त्यांचे म्हणणे होते की शिक्षणाशिवाय माणूस अंधारात राहतो आणि संघटनेशिवाय त्याला शक्ती मिळत नाही. त्यांनी समाजाला एकत्र येण्याचं आवाहन केलं, कारण त्यांना माहिती होतं की जोपर्यंत शोषित समाज एकजूट होत नाही तोपर्यंत त्याच्यावरचा अन्याय संपणार नाही. म्हणून त्यांनी आपल्याला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मंत्र दिला. बाबासाहेबांचा समतेवर ठाम विश्वास होता. ते म्हणायचे, मी असा समाज निर्माण करू इच्छितो जिथे प्रत्येकाला समान संधी मिळेल, जिथे जन्माच्या आधारावर कोणावरही भेदभाव होणार नाही. या विचारातूनच त्यांनी भारतीय राज्यघटनेची रचना केली. बाबासाहेबांचे सर्वात मोठे योगदान म्हणजे भारतीय राज्यघटनेची निर्मिती. मित्रांनो, एकोणवीसशे सत्तेचाळीस मध्ये बाबासाहेबांची संविधान सभेतील मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. त्यांनी सुमारे दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवस अथक परिश्रम करून भारतीय संविधान लिहिले. हे संविधान म्हणजेच राज्यघटना सव्वीस नोव्हेंबर एकोणवीसशे एकोणपन्नास रोजी भारताने स्वीकारली. ही राज्यघटना म्हणजे फक्त कायदा नव्हे, तर कायद्यांचा कायदा आहे. एक दृष्टिकोन आहे. त्यात स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय ही तत्वे अंतर्भूत आहेत. बाबासाहेबांनी प्रत्येक भारतीयाला मतदानाचा हक्क, शिक्षणाचा हक्क आणि मूलभूत अधिकार दिले. त्यांनी जातीभेद, लिंगभेद आणि धर्मभेद दूर करून एक समताधिष्ठित समाजाची कल्पना राज्यघटनेत मांडली. लोकशाही ही फक्त सरकाराची पद्धत नाही, ती एक जीवन पद्धती आहे, असे त्यांचे ठाम मत होते. आज आपण जे स्वातंत्र्य उपभोगतो ते बाबासाहेबांनी दिलेला अमूल्य असा ठेवा आहे. ही राज्यघटना म्हणजे बाबासाहेबांच्या दूरदृष्टीचे आणि समतेच्या तत्वाचे जिवंत उदाहरण आहे.
मित्रांनो, बाबासाहेबांनी महिलांच्या हक्कांसाठीही मोठा लढा दिला. एकोणीसशे एक्कावन्न मध्ये बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल मांडले, ज्यामध्ये महिलांना घटस्फोटाचा हक्क, संपत्तीचा हक्क आणि समान कायदेशीर स्थान मिळणार होते. स्त्रियांना गुलाम बनवणारा समाज कधीच प्रगती करू शकत नाही असे बाबासाहेबांचे मत होते. पण या विधेयकाला प्रचंड विरोध झाला आणि ते मंजूर होऊ शकले नाही. यामुळे नाराज होऊन बाबासाहेबांनी कायदे मंत्रीपदाचा राजीनामा दिला. पण या लढ्याने महिलांच्या हक्कांचा पाया रचला आणि पुढे कायद्यात सुधारणा झाल्या. मित्रांनो, बाबासाहेबांनी हिंदू धर्मात बदल घडवून आणण्यासाठी अनेक प्रयत्न केले आणि शेवटी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी येवला येथील परिषदेत ऐतिहासिक घोषणा केली, मी हिंदू म्हणून जन्माला आलो, पण हिंदू म्हणून मरणार नाही. त्यांना असा धर्म हवा होता जो माणसाला माणूस म्हणून जगण्याची शिकवण देईल. हिंदू धर्मातील अस्पृश्यता आणि भेदभाव त्यांना मान्य नव्हता. या घोषणेने त्यांनी धर्म परिवर्तनाचा संकल्प जाहीर केला आणि शोषित समाजाला नवीन मार्ग दाखवला. ही घोषणा म्हणजे त्यांच्या क्रांतिकारी विचारांचे द्योतक होती. आणि एकवीस वर्षानंतर म्हणजे चौदा ऑक्टोबर एकोणवीसशे छप्पन्न रोजी नागपूर येथे बाबासाहेबांनी आपल्या लाखो अनुयायांसह बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन बौद्ध धम्माचा स्वीकार केला. त्यांना बौद्ध धम्मात शांती, करुणा आणि समतेचा खरा मार्ग दिसला. ते म्हणालेच होते, मी असा धर्म स्वीकारीन जो माणसाला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता शिकवेल. या धम्मदीक्षेने करोडो लोकांना नवीन जीवनाची प्रेरणा मिळाली. मित्रांनो, धम्मदीक्षेसोबतच बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञा दिल्या, ज्या आजही बौद्ध अनुयायांचं मार्गदर्शन करतात. मित्रांनो, सहा डिसेंबर एकोणवीसशे छप्पन्न रोजी बाबासाहेब आपल्याला सोडून गेले. बाबासाहेबांचे महापरिनिर्वाण झाले, पण त्यांचे विचार आणि कार्य आजही आपल्यात जिवंत आहे. बाबासाहेब हे फक्त एक व्यक्तीच नव्हते, तर एक विचारधारा होते.
त्यांचे जीवन हे एक जिवंत उदाहरण आहे की माणूस आपल्या कर्तृत्वाने इतिहास घडवू शकतो. बाबासाहेबांचे स्वप्न होते एका अशा भारताचे जिथे कोणताही भेदभाव नसेल. आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांचे विचार आणि कार्य यांचे आपण स्मरण करूया. पण फक्त स्मरण करूनच चालणार नाही, तर त्यांच्या मार्गावर चालण्याचा संकल्प करूया. शिक्षण घेऊया, संघटित होऊया आणि अन्यायाविरुद्ध लढूया. चला, त्यांच्या स्वप्नातील भारत घडवण्यासाठी एकत्र येऊ आणि त्यांच्या विचारांना आपल्या कृतीमध्ये उतरविण्याचा प्रयत्न करूया. आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.